राधे राधे. आज मी तुम्हाला उरलेली नक्षत्र तर सांगणारच आहेत, त्याच्याबरोबर ना मी जसा काल चंद्रग्रहण किंवा मांगलिक पत्रिका याचा जसा video काढला, आणि म्हणूनच प्रत्येक गोष्ट ना हल्ली विचार करून, कारण लोक इतकी पटकन विश्वास ठेवतात एखाद्या गोष्टीवर. आता हे प्रत्येक ग्रहात ग्रहण काय कार्य करतं हे ते एवढे video आले की त्या ग्रहणाचा काल संपला की मग ग्रहण काय करणार, त्या काळात काय होत असेल तेवढं, तो किती तास होतं ते ग्रहण. त्यामुळे एकदम मग घाबरून आपल्याला मग लोक माझ्या या राशीला ग्रहण वाईट आहे माझ्यात, आणि उगाच डिप्रेशनमध्ये जातात. तर असं जाऊ नका तुम्ही पण ह्याचा थोडा, आणि म्हणून तुम्ही खरं या ज्योतिषाचा आणि ह्याचा अभ्यास करायला लागले, कारण हे जे घाबरायला होतं लोकांना, आणि जे हे काही ज्योतिष खूप चांगले असतात, काही ज्योतिष खूप म्हणजे केवळ पैसा ह्याचं असतं. म्हणजे आता ह्याच्यात पण दाखवतात ना, <laughs> सिरियलमध्ये पण कसे ज्योतिषी असतात, तर तसं असतं. आता आज मी तुम्हाला थोडं ते पुढची नक्षत्र सांगणार आहे त्याच्या आधी ना, आणि एक थोडंसं मला तुम्हाला म्हणजे अलर्ट करायचं आहे, ज्यांचे मुलं मुली लग्नाचे आहेत, जे मुलं मुली लग्नाचे जे video माझा बघतात त्यांना मला एक जरा म्हणजे थोडंसं अलर्ट करायचं आहे. शेवटी ते तुमचं म्हणजे तुमच्या घरचं कार्य असणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी घ्यालच. पण एक काही काही वेळेला आपण दुसरा एखादा सांगतो, मग आपण अलर्ट होतो, हो बरोबर आहे असं. आता ते जेव्हा पत्रिका वगैरे बघतात तेव्हा गुणमिलान गुणमिलान हल्ली खूप चाललेलं असतं. म्हणजे 36 गुण, मग माझ्या म्हणजे मुलामुलीचे 28, 29, 30 काय ते गुण जमले की झालं लगेच, अरे वा छान जमतात. पण आज तुम्ही बघा दिवसातनं 2-3 अगदी म्हणजे नावाजलेल्या लोकांचे पण आपण घटस्फोट ऐकतोय, किंवा म्हणजे नाही त्यांचं बरोबर चालत, काहीतरी चालूच आहे सगळीकडे. तर हे का होतं, नुसते ते गुण मिळून चालत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या चांगल्या <laughs> ज्योतिषाला, समजा तुमची मुलगी आहे लग्नाची आणि तुम्ही मुलगा जर का बघितला असेल आणि तुम्हाला असं वाटतं की आता आपण बघूया पत्रिका जुळते का वगैरे आणि गुणबिणं जुळतात का ते तर बघा, ते बघू नका असं नाही म्हणत. त्याच्याबरोबर काही ना अक्षरशः महत्त्वाचे विचारायचे ज्योतिषाला जे प्रश्न आहेत ते मला अगदी म्हणजे असं वाटतं की जे अगदी हुशार म्हणजे असतात ना ज्योतिष, त्यांना ना प्रत्येक गोष्ट कळते त्या पत्रिकेतली. मी असं बघितलं आहे अगदी. आणि म्हणजे आम्ही एकदा कुठे गेलो होतो, पंचगणीला कुठेतरी, माझ्या मुलगा आणि सून यांनी एका ज्योतिषाला, त्याला काय माहीत हे दोघं कोण कुठनं आले, तर त्यांनी काही गोष्टी इतक्या व्यवस्थित आणि खऱ्या सांगितल्या. त्यामुळे मी असं बिलकुल म्हणत नाही की सगळे असे असतात, पण जे असे नसतात त्यांच्यापासून सावध राहा. तर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा मुलाबरोबर मुली समजा तुमची मुलगी आहे आणि मुलाचं लग्न करायचं आहे तुम्हाला, त्या मुलाची पत्रिका आपण घेऊन जायची आणि त्यांना मुलाच्या पत्रिकेत काय काय आहे ते सांगा. म्हणजे त्याच्या पत्रिकेत काय आहे, त्याच्या पत्रिकेत आहे का घटस्फोट वगैरे, त्याच्या पत्रिकेत आहे का संतती वगैरे, हे सगळं विचारा, त्यांना कळतं ते. नंतर प्रॉस्पॅरिटी आहे का, त्याला ॲक्सिडेंट वगैरे तर झाला नाही आहे ना त्याचा, आणि हे सगळं म्हणजे त्याला कसलं व्यसन आहे, कळलं की नाही, हे सगळे प्रश्न मुलाबद्दल पहिले विचारा. चाहे तुमचे 36 गुण जमले असू दे, 36 गुण वगैरे जमलेल्या कितीतरी लोकांचे आपण ऐकतो की घटस्फोट झालेले आहेत, ते तर गुण जुळल्याबरोबर हे सगळे प्रश्न पण विचारा. आपल्या मुलीच्या पूर्ण आयुष्याचा, मी नुसतं मुलीच्या आईवडिलांनी नाही, मुलाच्या आईवडिलांनी समजा एखादी मुलगी बघितली आणि तिची पत्रिका आणि ते तुम्ही गेला ज्योतिषाकडे तर त्या मुलीची पण पत्रिका दाखवा आणि ते त्याच्याबद्दल पण विचारा की संतती वगैरे काय आहे तिच्या भविष्यात आहे का, रागीट वगैरे तर नाही आहे ना, एकत्र कुटुंबात राहणारी आहे का, कसला आजार तर नाही आहे ना, आणि <clears throat> ते पण हल्ली PCOD का काय काय ते आजार, ते तर काही प्रॉब्लेम नाही आहे ना. हे सगळे प्रश्न मुलाच्या आईवडिलांनी किंवा मुलांनी सुद्धा आपल्या ज्योतिषाला जरा विचारावेत असं मला वाटतं. शेवटी तर कारण काय, मग प्रेमातच तुम्ही पडला असाल तर मग म्हणजे जे होईल ते होईल. पण जर का अरेंज मॅरेज असेल, प्रेमात असेल तरी नुसतं प्रेम ह्या एकच निकेस नसतो ना आयुष्याचा. आज तुम्हीच बघताय सोशल मीडियावर प्रेम मग 8-8, 10-10 <laughs> वर्ष प्रेम करतात, तुम्ही वाचलं असेल ना, आणि लग्नानंतर 1 महिन्याने घटस्फोट. मग 10 वर्ष प्रेम म्हणजे नक्की काय केलं मला काय कळत नाही त्यांचं. तर त्याच्यामुळे मी म्हणजे केवळ हे तुम्हाला अलर्ट करायचा एक गोष्ट होती म्हणून केली. त्यातून तुमचा जर का फक्त गुण जुळले तर चालेल असेल तर मी बिलकुल तुम्हाला काही म्हणणार नाही. पण हे एक अलर्ट केलं की व्यसनं असतात, मुलांना काय हल्ली मुलींना पण असतात. आज तुम्ही थिएटरच्या इथे वगैरे कुठेही गेलं तरी सिगरेट बिगरेट ओढत उभे असतात मुली. आणि तर असं म्हणजे ज्या घरात असं चालणार असेल त्या घरात हरकत आहे, ज्या घरात हे असं काही चालणार नसेल त्यांनी मग आधीच सावध, कारण त्या काय कोणी इतकं अजून साळसूद झालेलं नाही आहे की मुलगा पसंत पडला किंवा मुलगी लगेच हो मी सिगरेट ओढते असं म्हणायला खूप गट्स लागतात. काय आता कोणी सांगत नाही. त्यामुळे थोडंसं ज्योतिषी, चांगला ज्योतिषी गाठून त्याला हे सगळं कळतं, हे मी तुम्हाला सांगते. असा गाठा, आणखीन त्यांना हे सगळे प्रश्न गुणाबरोबरही विचारा, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. ते पाळायचं की नाही ते तुम्ही ठरवा. <laughs> आता पूर्व भाद्रपद राहिलेलं आहे. ते अजात कापदेव नावाचा एक देव असतो, तो मला वाटतं महेशाचाच अवतार असतो, कळलं की नाही. आणि ह्याचा सिम्बॉल काय माहिती आहे का, पुढचे म्हणजे मृत्यूशय्येचे पुढचे दोन पाय. पुढचे दोन पाय याचा अर्थ असा आहे की मृत्यूनंतर कुठलं तरी चांगलं आणि व्यवस्थित आणि विजयी जीवन जगायचं असा आशावाद आहे, असं त्याचा सिम्बॉलचा अर्थ आहे. हा वाघ हा त्याचा म्हणजे प्राणी आहे आणि कोवॅकॅटमन नावाचा पक्षी आहे तो कुठला मला माहीत नाही, आणि आंब्याचं झाड आहे त्याचं झाड आहे. ह्याचा लकी नंबर आहे 3 आणि याचा रंग आहे सिल्वर, लकी नंबर, लकी रंग. आणि पाय, पायाची बोटं, पंजे ह्याचं आधिपत्य पूर्व भाद्रपदाचं असल्यामुळे जरा त्याचे आजार वगैरे संभवतात, तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं. हे माणसं काय होऊ म्हणजे एक की साधारण हे ह्याच्यात त्यांना चांगली गती असते. म्हणून मी तुम्हाला सांगते की ज्योतिषकार होऊ शकतात, शिक्षक होऊ शकतात, योगाभ्यासवाला, सर्जन, डॉक्टर, रहस्यकथा लिहिणारा होऊ शकतो किंवा चामड्याचा व्यापार करणारा होऊ शकतो, कळलं की नाही. असं त्यांचं हे आहे की काय व्यवसाय करू शकतात. आणि अतिशय बुद्धिमान असतात, गुणवान असतात, विवेकी असतात, न्यायप्रिय असतात. छल, कपट, खोटेपणा, लबाडी, फसवणं हे 10 मैल लांब असतं त्यांच्यापासून. त्यांना अजिबात हे सगळं सहन पण होत नाही, कळलं. दुसरी आता रास आहे उत्तरा भाद्रपद. उत्तरा भाद्रपद अहिर्बुद्ध नावाचा देव असतो. आता ह्यांचे ना मागचे दोन पलंगाचे पाय असतात, कळलं की नाही. मागचे दोन पाय असतात यांचे. हे तर म्हणा अर्थीच म्हणजे अर्थीचे मागचे दोन पाय आहेत ते उत्तरा भाद्रपद आणि पुढचे दोन पाय हे पूर्वा भाद्रपद. हे अतिशय संस्कारी असतात, अगदी म्हणजे खूपच त्यांना न्यायाची पण हे आवड असते. ह्यांचे प्राणी आहे गाय आणि पक्षी आहे कोटक पक्षी आणि निम म्हणजे निंबाचं झाड हे त्यांचं झाड आहे. तर तुम्ही ह्या कुणाला ह्यांना ॲक्टिवेट करायचं असेल तर ह्यांचे जे मी प्राणी पक्षी किंवा सिम्बॉल सांगितलं यातल्या कुठल्याचाही एखादा फोटो ठेवला तरी चालेल. आता ह्याची जर का उत्तरा भाद्रपदाची गाय आहे, तुमच्याकडे गाय असेल तर तिचीच सेवा केली तरी तुमचं हे नक्षत्र ॲक्टिवेट होतो. ह्यांनी कुठला बिझनेस करावा, मासेपालन करावं, इंजिनिअरिंग करावं, कळलं की नाही, शेतकरी व्हावं, हे पण अतिशय प्रभावशाली असतात, मनाने अतिशय चांगले असतात. दुसऱ्यांना मदत करणं हे त्यांचं अत्यंत आवडतं आहे. ते जीवतोड दुसऱ्याला मदत करतात, कळलं की नाही. ह्यांचा लकी नंबर आहे 8 आणि ह्यांचा रंग आहे पर्पल, म्हणजे वांगी कलर म्हणतो ना, ते अतिशय ज्ञानी हुशार असतात, कळलं की नाही. आता शेवटचं नक्षत्र आहे रेवती नक्षत्र. ह्यांचा देव असतो भूषण देव आणि ह्यांचं हे असतं रेवती नक्षत्राचं सिम्बॉल असतं ड्रम किंवा मछली, कळलं की नाही. आणि प्राणी असतो फिमेल एलिफंट, कळलं की नाही. हे पण गंडमूल नक्षत्र, कळलं की नाही, याची पण शांती करावी लागते. याचं कारण असं आहे की हे रेवती नक्षत्राचा, थांबा मला जरा, मीन राशीचा म्हणजे रेवतीचा शेवटचा जो मीन राशीतला चरण असतो आणि मेष राशीतला पहिला मीन राशीतला शेवटचा जल असतो याचा रेवतीचा. आणि ती रेवती नक्षत्र मीन राशी जेव्हा मेष राशीत येते तेव्हा त्याचा पहिला चरण अग्नी असतो. परत जल आणि अग्नी, मी जसं मागे सांगितलं तसंच ते गंडमूल नक्षत्र असतं. त्याच्यामुळे सांगा ना, गरम तव्यावर पाणी ओतलं तर काय होतं, तर तसं असतं. ह्या मुलांना लहानपणी फार सर्दी, खोकला, ताप, आजारी आजारीच असतात. अतिशय हट्टी, मी करेल ते पूर्व दिशा असा त्रास देणारेच असतात. शिक्षणाच्या बाबतीत पण त्यांचं असं असतं, म्हणून त्यांची 1 वर्षाच्या आत शांती करावी, शांती पूजा करावी असं म्हणतात. ह्यात किंवा बुधदेवाची पूजा करावी, कारण बुधदेव असतो यांचा, म्हणून बुधदेवाची पूजा करावी. हे लोक ना एकदम गोरेपान आणि दिसायला सगळे छान असतात एकदम, कळलं की नाही. आणि धार्मिक असतात, ऐतिहासिक का गोष्टीमध्ये त्यांचं जास्त ॲस्ट्रॉनॉमी किंवा ऐतिहासिक किंवा ज्योतिष असं म्हणजे ह्यामध्ये त्यांना जास्त गती असते. ह्या अतिशय संवेदनाशील असतात, अतिशय नम्र असतात आणि खूप विचार करतात, त्यामुळे कधी कधी कन्फ्यूज होतात ते, कळलं की नाही. आणि बाकी तुम्हाला सांगितलं की ह्याचे गंडमूल नक्षत्रामध्ये हे येतं, त्यामुळे ह्या रेवती नक्षत्राला ना काही वेळेला अशुभ नक्षत्र असं सुद्धा म्हणतात. आता मला थोडंसं ना अभिजित नक्षत्राबद्दल सांगायचं आहे. जे 22वं नक्षत्र आहे ते छोटं आहे, म्हणजे बाकीच्याचे चरण जास्त असतात आणि ह्याचे डिग्री जास्त असतात 30च्या आसपास, आणि ह्याचे 4.13 डिग्री असतं. त्यामुळे हे अभिजित नक्षत्र पण त्याचा कृष्णाने पण त्याच्या भगवद्गीतेत उल्लेख केलेला आहे, म्हणून हे अतिशय चांगलं. ह्या अभिजित नक्षत्रात जन्मलेली मुलं फार चांगली असतात, फार सच्छील असतात, शिकलेली असतात, हुशार असतात, धनवान असतात. त्यात बुधाचं आधिपत्य असतं आणि यांचा देव ब्रह्मा असतो. कळलं की नाही? हे इमानदार असतात, भाग्यशालीच असतात आणि धनवान असतात. हे त्याचं हे अभिजित नक्षत्राचं मुख्य. आज आता सगळी आता नक्षत्र झाली. आता उद्या कुठला तरी किंवा उद्या जरा मी जाणार आहे बाहेर, पण जमलं तर काढीन, नाही तर दुसऱ्या कुठल्या तरी चांगल्या विषयावर नक्कीच काढीन. धन्यवाद आणि राधे राधे.